नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं Dhivare Classes या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड एटचा पायाभूत चाचणीचा म्हणजे पॅट एक्झामचा इंग्लिश विषयाचा पेपर. तर याचे फर्स्ट ते दोन क्वेश्चन्स आहेत ते ओरलचे होते म्हणून ते आपण स्किप केलेत. आता क्वेश्चन नंबर थ्री आहे लँग्वेज स्टडी. फर्स्ट आहे classify the given word in the table. आता इथे काही वर्ड्स दिले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला कॉमन नाऊन कोणते आणि प्रॉपर नाऊन कोणते ते लिहून घ्यायचे आहेत. आता इथे रिव्हर, सिटी, बुक्स हे कॉमन नाऊन आहेत आणि जे एक स्पेशल नावाने डिनोट केलेले आहेत म्हणजे लंडन, सह्याद्री आणि अमोल हे काय आहेत, हे तर प्रॉपर नाऊन आहेत. ठीक आहे, तर मग आणि याचा क्वेश्चन नंबर टू आहे complete the table using the given sentence. ठीक आहे, तर फर्स्ट सेंटेन्स आहे the sky is blue. तर इथे त्यांनी एक ऑप्शन एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहे, सब्जेक्ट आणि प्रेडिकेट्स इथे लिहून दिलेत, म्हणजे इथे सब्जेक्ट कोणता आणि प्रेडिकेट्स कोणता. तर आपण जे बाकीचे दोन एक्झाम्पल आहेत ते मी इथे सॉल्व केलेले आहेत, आपण ते बघून घ्या. ठीक आहे, तर मग क्वेश्चन नंबर फोर बघूया. हा आहे आपला क्वेश्चन नंबर फोर. इथे do as directed म्हटलेलं आहे. फर्स्ट ए आहे राईट the compound word. आता काही वर्ड्स दिले तर त्याचे आपल्याला कंपाऊंड वर्ड करून लिहायचे. तर इथे चेअर दिला आहे, चेअरमॅन आणि सन आहे तर सनलाईट लिहिला आहे. दुसरा आहे ॲड प्रेफिक्स ऑर सफिक्स, म्हणजे कोणाच्या मागून व कोणाच्या पुढून असे प्रत्यय लागतात ते शब्द दिलेत. केअर, इथे केअरफुल येतो. दुसरा काइंड, काइंडनेस, सॉरी हा सेकंड आहे, हा थर्ड आहे. सेफ, अनसेफ आणि इक्वल, अनइक्वल येतो. ठीक आहे, तर मग याच्यातला सी ऑप्शन आहे match the pair of contracted form. आता इथे काही कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म दिलेत, त्याच्या इथे काही पेअर दिलेत ते आपल्याला मॅच करायचे. आता डोंटचं do not येतं, सी ऑप्शन, इट्सचं डी येतं, it is, वोंटचं will not येतं आणि आय एमचं I am येतं. ए याचं बी येतं, याचा डी आणि याचा सी. ठीक आहे, तर मग इथे पॅसेज दिला आहे, त्यावरती फर्स्ट क्वेश्चन आहे write the whether in following sentence are true or false. तर फर्स्ट सेंटेन्स हे फॉल्स आहे आणि सेकंड आर ट्रू आहे. ठीक आहे, तर मग आता क्वेश्चन त्याचा आपण क्वेश्चन नंबर फायचा बी हा ऑप्शन बघूया. आता इथे म्हटलं आहे कम्पेअर the web. आता इथे काही आपल्याला त्यांनी ऑप्शन्स दिले तर आपल्याला त्याच्याशी कनेक्टेड, सॉरी इथे कंप्लीट the web आहे ते कंप्लीट करून द्यायचं आहे. इथे इन the earth येतो आणि इथे नाईन इंचेस वाईड येतो.
सेकंड सी ऑप्शन आहे find out the two adverb from the passage. आता पॅसेजमध्ये दोन ॲडवर्ब शोधायचे आणि इथे लिहायचे आहेत. दुसरं आहे which is, हे तुम्ही बघून घ्या आणि चेक करून घ्या तुमचं. ऑप्शन नंबर ऑप्शन डी आहे which is your favourite animal and why. आता इथे my favourite animal is cow. मी इथे काऊबद्दल इन्फॉर्मेशन लिहिली आहे. तुमचा जो फेवरेट ॲनिमल असेल त्याच्याबद्दलची इथे तुम्हाला जी माहिती आहे ती थोडक्यात लिहायची होती. रीड करायची आहे आणि त्याच्यावर काही क्वेश्चन्स दिले त्याच्या आपल्याला आन्सर राईट करायचे आहेत. आता ए ऑप्शन आहे कंप्लीट the sentence. तर फर्स्ट सेंटेन्स आहे तर childrens are going to school. सेकंडचं आहे तर morning light spread over the earth. ठीक आहे, तर मग याचा आपण आता क्वेश्चन नंबर सिक्सचा बी ऑप्शन बघूया. हा आहे B option. Write what each of them does the sky. इथे याच्याबद्दल आपल्याला माहिती लिहायची आहे. कवितेमध्ये त्याच्याबद्दल काय म्हटलं गेलं आहे. Bow his head in respect. Second, the sun wait and smile on one side of the road. ठीक आहे, ह्याचा option C that have the suffix म्हणजे एस प्रत्यय लावून आणि ते लिहायचे आहेत आपल्याला. तर मग हे काही शब्द लिहिले आणि त्याच्या पाठीमागे त्यांना एस प्रत्यय आपण लावलेला आहे. आता इथे रायटिंग स्किल आहे. ए ऑप्शन आहे story writing. Complete the story with the help of given points and write the moral of this story. आता इथे काही पॉईंट्स दिलेत आपल्याला ब्रॅकेट्समध्ये आणि इथे थोडी स्टार्टिंग दिली आहे the ant and the grasshopper या दोघांची ती स्टोरी आहे. तर स्टार्टिंग अ लिटल अँटपासून करायची आहे, तर आपण इथे ही स्टोरी राईट केलेली आहे, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, तर ही लिटल अँटपासून आपण स्टोरी राईट केली, ही पूर्ण आपण इथे स्टोरी लिहिली आणि त्याचं मोरल आहे always be prepare for the future. ठीक आहे, तर मग आले लक्षात, ही स्टोरी आपण बघून घ्या. ठीक आहे, तर मग क्वेश्चन नंबर एट बघूया. क्वेश्चन नंबर एट आहे डायलॉग रायटिंग. आता इथे क्वेश्चनमध्ये Mohan lives in Pune, he invites his cousin Rohan, Rohan lives in Mahabaleshwar, so they discuss Rohan travel plan, write their conversation about Pune Darshan. त्यांचं कन्व्हर्सेशन आपल्याला इथे डायलॉग रायटिंगमध्ये लिहायचं आहे. तर मी इथे लिहिलं आहे Rohan, hello Rohan, when we when will you come to Pune? Rohan म्हणतो I will come next week. Mohan म्हणतो great, we will go for Pune Darshan. Rohan म्हणतो okay, where we where will we go? Mohan म्हणतो we will visit स्वा Sarasbaug, Shaniwarwada and zoo. Rohan म्हणतो very nice, I am excited. ठीक आहे, तर मग हे आपण डायलॉग रायटिंगमध्ये लिहिले. आता क्वेश्चन नंबर आपण नाईन बघूया. ॲप ॲप्लिकेशन फॉर लायब्ररी मेंबरशिपसाठी आहे. इथे लायब्ररीची माय लायब्ररीचं नाव लिहायचं आहे, डेट लिहायची आणि इथे तुमचे पर्सनल डिटेल्स राईट करायचे आहेत. मी एक फॉर एक्झाम्पल म्हणून इथे हे पर्सनल डिटेल्स राईट केलेले आहेत. ठीक आहे, तर मग हे बघून घ्या.
ठीक आहे, क्वेश्चन नंबर आपला टेन आहे. आता इथे आपल्याला एक केक शॉपची ॲड तयार करायची आहे. काही आपल्या इथे ऑफर्स वगैरे असतील त्या संदर्भात, तर ह्या अशा पद्धतीची ॲड आपण बनवलेली आहे, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, केक शॉपचं नाव आहे, आपल्याकडे काय काय स्पेशल केकचे मेनू वगैरे आहेत ते दिलेले आहे. परत ऑफर काय आहे ते आहे, किती पर्सेंट सूट आहे आणि आपला ॲड्रेस दिलेला आहे इथे. ठीक आहे, क्वेश्चन नंबर इलेवन आहे, translate the following sentence into your instruction of medium. म्हणजे खाली जे वाक्य दिलेले आहेत ते आपल्या मीडियम म्हणजे आपली जी मातृभाषा आहे त्यामध्ये ते लिहायचे आहेत. तर फर्स्ट आहे what is your dream, तुमचे स्वप्न काय आहे. सेकंड आहे नो पेन नो गेन, म्हणजे कष्ट नाही तर यश नाही. सेकंड थर्ड आहे Sachin Tendulkar is a cricketer, Sachin Tendulkar क्रिकेटपटू आहे. आणि लास्ट आहे the sun rise in the east, सूर्य हा पूर्वेला उगवतो. ठीक आहे, तर मग विद्यार्थी मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.